सोयाबीन आणि कापसाची हमीभावापेक्षा जास्त दराने खरेदी होणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. सोयाबीन आणि कापसाला अधिक दर मिळावा यासाठी होणाऱ्या कच्च्या तेलावरील ड्युटी वाढवा अशी मागणी फडणवीसांनी मोदींकडे केलेली आहे. यंदाच्या हंगामात सोयाबीन आणि कापसाची खरेदी हमीभावापेक्षा जास्त दराने होईल असं वचनच फडणवीसांनी पंतप्रधान मोदींच्या साक्षीने शेतकऱ्यांना दिलं. आमच्या सरकारनं शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतल्याचं फडणवीस म्हणाले आहेत.
देकर हम माननीय प्रधानमंत्री जी का सम्मान करने जा रहे हैं.
वर्ध्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते पार पडलं. यावेळी फडणवीस बोलत होते.
तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे. आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा, आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली. आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली आणि मी विश्वासानं सांगतो, हमी भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची खरेदी होईल. शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय.
मावळ तालुका हा भाताचा आगार म्हणून ओळखला जातो. भाताच्या या आगारामध्ये लावणी झाल्यानंतर आता भाताच्या लोंब्या यायला सुरुवात झाली होणार आहे. मात्र त्याआधीच निसर्गाच्या लहरीपणामुळे भाताच्या पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो आहे. त्यामुळे मावळ तालुक्यामधील शेतकरी हवालदिल झालाय. हातातोंडाशी आलेला घास हिरवला जात असल्यामुळे येणारं पीक हे कमी होणार आहे. त्यामुळे पुढील वर्ष कसं काढायचं हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा ठाकलाय. भाताच्या शेतामधून याचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
इंद्रायणी भाताचं आगार म्हणून मावळ तालुक्याची खरं तर ओळख आहे. लावणी झाल्यानंतर आता भात पीक जे आहे ते बहरू लागलेलं आहे. मात्र असं असतानाच आता या भात पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव पडू लागलेला आहे. मावळ तालुक्यातील नायगाव या ठिकाणी असलेल्या या भात शेतीवरती करपा रोगाचा मोठा प्रादुर्भाव असलेला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच आता भात पीक जे आहे ते जळत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणचा शेतकरी हवालदिल झालेला आहे. हातातोंडाशी आलेला हा भाताचा घास निसर्गाने हिरावून नेल्याची भावना या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तर मावळ कृषी विभागाशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून केवळ फवारणी करण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. मात्र हातातोंडाशी आलेला हा घास निसर्गाने हिरावून नेल्यामुळे, करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे सरकारने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता या शेतकऱ्यांकडून होऊ लागलेली आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
शिर्डीतल्या शेतकऱ्यांना कोथिंबीरीच्या लागवडीमधून लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. प्रगतशील शेतकरी रमेश बन्सी कोते यांनी 1.5 एकरात कोथिंबीरीची लागवड केली. त्यांच्या पिकाला सध्या चांगला भाव मिळतो आहे. दरम्यान कोपरगावच्या बाजार समितीमध्ये कोथिंबीरीला शेकडा 2100 रुपये इतका भाव मिळतोय. तर सातारा शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. तर या पावसाचा पिकांना चांगला फायदा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा सर्वदूर पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान खात्यानं कोल्हापूर जिल्ह्याला परतीच्या पावसाचा अंदाज वर्तवला होता. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अचानक आलेल्या पावसामुळे बळीराजाची शिवारामध्ये धांदल उडाली. सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक भागात रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. सांगोला, पंढरपूरमध्ये पहाटेपासून संततधार पाऊस सुरू आहे. दरम्यान या पावसामुळे रब्बी पिकांना दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात आठवडाभरानंतर जोरदार पावसाने हजेरी लावली. mumbai च्या प्रादेशिक हवामान परभणीमध्ये पावसाचा अंदाज वर्तवलेला होता. या पावसामुळे सखल भागात पाणी साचलं होतं.